नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. दीपक भाऊसोबत सकाळी सकाळी ॲटोनं वाशिमला निघालो. इथून ट्रेन आहे, तर साडेनऊच्या जवळपास ट्रेन आहे. चला तर निघूया. काय खातं, काय खाता, काय खात? कुठं चालली ट्रेन? कुठं ट्रेन? काय काय? अजून गाडी येते. लाड काय? ट्रेन कधी येते? ट्रेन ट्रेन कधी येते सांग बरं. ट्रेन येते आता, तिकडे नाही आता येत. कोणती गाडी आहे? प्लॅटफॉर्म एक वर येणार होती वाशिमला, पण ती अचानक तिचं दोन वर लागली. आपण प्लॅटफॉर्म दोन वर आलो. चला वेट करूया.
हा.
काय सिरियस?
तू कर ना, तुला करता येते ना.
हो.
<laughs>
हम दाखवतो. रात्री मुक्काम होता. सकाळ झाली, बस स्टॉपवर निघ निघलो आपण. गाडी गाडी कोणती लागली? मस्त इकडे येतं.
ते मला फोटो टाकले का?
कुठं थांबलो होतो? कुठं थांबलो होतो? चला मित्र हो, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.